नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय पौष्टिक असा Palak pulao बनवलेला आहे. मुलं पालेभाज्या खात नाही म्हणून प्रत्येक आई अशी ही लफाछपी करत असते. तर आज आपण पालकापासून मस्त चवदार आणि पौष्टिक असा Palak pulao बनवलेला आहे. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला आपण तांदूळ भिजत घालूया. ते त्यासाठी मी इथे एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 कप तांदूळ घेतलेला. तांदूळ तुम्ही कुठलाही घेतला तरी चालेल. 1 कप तांदूळ घेतलेला आहे मी. आता हा तांदूळ आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे याला काही जी काही पावडर वगैरे लागलेली असते ती म्हणजे संपूर्ण निघून जाईल. तर इथे मी 2-3 वेळा हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तांदूळ भिजत घातल्याने आपला pulao हा छान असा मोकळा होतो, सुटसुटीत होतो आणि मस्त असा मऊसूत होतो. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि त्यातील संपूर्ण पाणी मी इथे काढून टाकलेलं. आता नवीन दुसरं पाणी घेऊन हा तांदूळ आपण एक 10 मिनिट भिजत घालायला ठेवूया. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी Palak घेतलेला आहे. Palak हा स्वच्छ निवडून घेतलेला आणि स्वच्छ असा इथे धुवून घेतलेला आहे. आता हा Palak आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि त्यामध्ये मी पाणी घातलं आणि पाणी छान असं आपल्याला उकळी येऊ द्यायचं आणि उकळी आल्यावरतीच हे Palak आपल्याला यामध्ये घालायची. आता इथे Palak आपल्याला मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट छान अशी उकडून घ्यायची आहे. आता उकडून झाल्यानंतर इथे ही Palak आपण काढून घेऊया. तर ही Palak अशी काढून घेऊन लगेच आपल्याला ती थंड पाण्यामध्ये घालायची आहे. म्हणजे असं थंड पाण्यामध्ये घातली की त्याची जी शिजण्याची प्रक्रिया आहे ती तिथेच थांबते आणि जो कलर आहे त्याचा छान असा हिरवागार तसाच राहतो. तर इथे मी थंड पाण्यामध्ये संपूर्ण शिजवलेली Palak अशी टाकून ठेवते. तोपर्यंत आता आपण इथे छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर वाटण्यासाठी इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, भरपूर असा कोथिंबीर घेतला, 2 अद्रकचे तुकडे घेतली आणि 7-8 इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालेल किंवा मग असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर वाटून घेतलं तरीही चालेल. यावर मी संपूर्ण जे हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेला, थोडंसं पाणी घातलं आणि हे जाडसर असं वाटून घेतलेलं. आता हे वाटलेलं संपूर्ण मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे Palak आपण थंड पाण्यामध्ये घालून ठेवलेली होती ती पालकसुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. पालकामध्ये आरोग्यासाठी भरपूर त्याचे असे फायदे आहे. पालकामध्ये जीवनसत्व अ, ब, क भरपूर प्रमाणात असते. प्रोटीन, सोडियम, कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात असते आणि सगळ्यात पालेभाज्यामध्ये ही पालेभाजी भरपूर अशी प्रोटीनयुक्त आहे. पण मुलं पालेभाज्या खात नाही, पण अशा पद्धतीने त्यांना लफवाछपवी करून जर Palak करून दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. तर इथे मी संपूर्ण Palak मस्त इथे बारीक असं मिक्सरला फिरून घेतलेली आणि हे पालकची पेस्टसुद्धा आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे. तर त्यामध्ये 1 चमच आपल्याला जिरं घ्यायचं, 1 दालचिनीचा तुकडा, चक्रफूल, मोठी विलायची, 3-4 मिरे घेतले, 2 तेजपत्त्याची पानं घेतली, काही काजू घेतले आणि 3-4 इथे मी लवंग घेतलेला आहे आणि 1-2 कांदे इथे मी उभे लांब पातळ चिरून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर चला आता फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली. आजचा pulao आपण कढईमध्येच बनवणार आहोत, तुम्ही कुकरमध्ये जरी बनवला तरीही चालेल. तर कढई गरम झाल्यानंतर एक पळी यामध्ये मी तेल घातलं आणि एक मोठा चमचा यामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे. आता तेल आणि तूप गरम झाल्यानंतर जे काजू आपण घेतलेले होते ते आपण सुरुवातीला इथे फ्राय करून घेऊया. काजू हलकेसे फ्राय झाल्यानंतर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच तेलामध्ये आपण पुढचे जे खडे मसाले आपण घेतलेले आहे ते घालूया. तर इथे मी संपूर्ण खडे मसाले घालतीये. आता खडे मसाले आपल्याला काही सेकंद छान असे परतून घ्यायचे आहे. खडे मसाले परतून झाल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो कांदा आपण यामध्ये घालूया आणि कांदासुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये जी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे अद्रक, हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीरची, ती पेस्ट आपण यामध्ये घालूया आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील कच्चापणा निघून जाईल. तोपर्यंत मी इथे 1 ते 1.5 मिनिट छान इथे परतून घेतलेली आहे. मस्त त्याला साईडने तेल सुटलेलं आहे तोपर्यंत मी ही पेस्ट इथे परतून घेतलेली. आता यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा चम्मच हळद घातलेली, 1 चम्मच इथे मी मिरची पावडर घालतीये. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण आपण सुरुवातीला हिरव्या मिरच्यासुद्धा वाटलेल्या आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडासा यामध्ये मी गरम मसाला घातलेला. आता हे संपूर्ण मसाले छान असे आपल्या तेलामध्ये 1 मिनिट परतून घ्यायचे आहे. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये आणि मीठ घातल्यानंतर परत हे आपल्याला संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यातील मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आणि जे भिजत घातलेले तांदूळ आहे ते आपण यामध्ये घालूया. तांदूळ घातल्यानंतर जी पालकाची पेस्ट आपण बनवून घेतलेली होती ती आपण यामध्ये घालूया. ही पेस्ट तुम्ही सुरुवातीला मसाल्यामध्ये जरी घातली तरीही चालेल किंवा मग अशी वरून जरी घातली तरीही चालेल. त्यानंतर मी यामध्ये जे काजू आपण फ्राय करून घेतलेले ते घालतीये. आता हे संपूर्ण पेस्ट आपल्याला मस्त अशी तांदूळामध्ये आणि जो मसाला आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिट हे मी मस्त असं मिक्स करून घेतलं आणि मसाल्यामध्ये हे तसंच ठेवलेलं. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तर इथे आपण 1 कप तांदूळ घेतलेले होते म्हणून त्यासाठी मी इथे 2 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या कपाने आपण तांदूळ मोजलेले त्याच कपाने इथे मी 2 कप पाणी घालतीये. तुम्ही जर हा pulao कुकरमध्ये बनवत असाल तर त्यानुसार तुम्हाला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी कढईमध्ये बनवते म्हणून जेवढे तांदूळ आहे त्या दुप्पट इथे आपल्याला पाणी घालायचं.
पाणी घातल्यानंतर परत इथे मी हे मिक्स करून घेतलेलं. थोडासा इथे आपल्याला जो बिर्याणी किंवा मग pulao मसाला असतो तो घालायचा. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घातलेली आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर हा pulao मी 7 ते 8 मिनिट वाफवून घेतलेला आहे. एक 7 ते 8 मिनिटांनंतर बघूया तर मस्त इथे आपला Palak pulao शिजलेला आहे. मस्त असा मऊसूद झालेला आहे, मोकळा झालेला आहे, दानान दाना वेगळा झालेला आहे. आणि आता आपण चेक करूया तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित इथे आपला pulao शिजलेला आहे. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये हा मस्त आपला pulao शिजून तयार होतो आणि चवीला म्हणणार तर एक नंबर लागतो. आपली बरीच अशी मुलं आहे, पालेभाज्या खायचं म्हटलं म्हणजे त्यांची तोंडं वाकडी होतात, पण अशा पद्धतीने त्यांना जर Palak pulao बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. त्यांना वाटणारही नाही हा आपण पालकापासून बनवलेला आहे, एवढा हा pulao चविष्ट होतो. Palak ही अशी पालेभाजी आहे त्यामुळे हेमोग्लोबिन वाढण्यास खूप अशी मदत होते. भरपूर प्रमाणात त्यामध्ये प्रोटीन, सोडियम आणि कॅल्शियम असतं आणि जीवनसत्व म्हणणार तर भरपूर प्रमाणात असतं. तर असा पौष्टिक Palak pulao एकदा नक्की बनवून बघा. Palak pulao तुम्ही लोणच्यासोबत, सॅलडसोबत किंवा तुम्हाला आवडेल त्यासोबत खाल्ला किंवा असा गरमागरम जरी खाल्ला तर खरंच अप्रतिम लागतो. तर त्यावर जर तुम्ही थोडंसं साजूक तुपची धार टाकली तर एकच नंबर. तर असा चमचमीत पौष्टिक Palak pulao तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.